Shri Swami Samarth सगळ्यांना. तर आजचा व्हिडिओसुद्धा खूप छान आहे. घरातील देवघरामध्ये जळत असणारा दिवा आणि घंटी जर तुम्ही रोज धुत असाल तर तुमच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तुम्ही हा शेवटपर्यंत नक्की ऐकावा. आपल्याला सवय असते की आपण अनेक वस्तू ज्या काही आपण पवित्र मानतो त्या आणायच्या आणि आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवायच्या. आपण नेहमीच काही ना काही वस्तू ह्या घेत असतो आणि त्या पवित्र मानून आपण देवघरात ठेवतो, पण अशी आपल्याला बिलकुलच चूक करायची नाही. तुम्हाला मंदिरामध्ये कोणत्या वस्तू ठेवायच्या, तसेच मंदिरात दिवा किती वाजता लावावा किंवा दिवा लावताना आपण कोणता मंत्र आहे तो मंत्र म्हणू शकतो, तसेच आपण शंख वाजवताना कोणतं मंत्र म्हणावा, या सर्व गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावा आणि हो, कमेंटमध्ये मला Shri Swami Samarth असे सुद्धा नक्की लिहा. ही माहिती ऐकल्यानंतर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. पूजेचा संपूर्ण फायदा आपल्याला का मिळत नाही, तर बघा, ह्या चुका ज्या असतात त्या आपल्या नकळत होत असतात, आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. आपल्या शास्त्रामध्ये काही गोष्टींचा उल्लेख केला आहे, जेणेकरून आपल्या त्या आपण जर त्या गोष्टीचे पूर्ण पालन केले तर आपल्याला त्या पूजेचे पूर्ण फळ हे मिळू शकते. मंदिरातील जो दिवा असतो किंवा घंटी असते त्याचा योग्य उपयोग आणि त्याच्याबद्दल मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही माहिती सांगणार आहे. रोज दुवा दिवा जो असतो तो धुवावा की आठवड्यातून एकदा दोनदा धुवावा. दिवा हा जर धातूचा असेल तर स्वच्छ करावा. मातीचा दिवा कोणत्या प्रसंगी आपल्याला वापरायचा आणि मंदिरात कोणत्या प्रकारची घंटी आपल्या असली पाहिजे. तसेच बघा, घंटी किती वेळा वाजवावी आणि केव्हा वाजवावी, संध्याकाळच्या पूजेमध्ये घंटी वाजवावी का सकाळी, या सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत ऐकावा. तुमच्या सोयीप्रमाणे जसं तुम्हाला शक्य होईल तसा हा व्हिडिओ पण पूर्ण ऐकावा. हे बघा, मातीचा जो दिवा असतो हा दिवाळी आणि इतर धार्मिक जे सण असतात, पूजा अनुष्ठान यात प्रामुख्याने आपण वापरतो. दिवाळीच्या मध्ये विशेष करून हे दिवे जास्त वापरण्यात येतात. घराच्या किंवा मंदिराजवळ दाराजवळ दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते.
पण मंदिरात दिवा जर ठेवला तर यासोबत आपल्याला काही नियम हे जोडलेले असतात. मातीचा दिवा शुभतेचे प्रतीक मानला जातो. आपण जो घरचा मंदिरात जो दिवा वापरू शकतो, कारण तो कोणत्याही वास्तुदोषाला कारण ठरत नाही. पण जो वापरण्याचा एक नियम आहे. मातीचा दिवा एकदा जळाल्यानंतर तो पुन्हा मंदिरात कदाचित म्हणजे मंदिरात ठेवू नये. प्रत्येक वेळी नवीन मातीचा दिवा वापरणे हे शुभ जाते. मंदिरातील जी घंटी आपण जी घंटी असते ती आणि कशी आपण स्वच्छ करावी, तसेच आपण ती किती वेळ वाजवावी. तसेच धातूच्या जर दिव्याबद्दल समजा आपल्याला बोलायचे झालेच, लोक पितळ किंवा तांब्याच्या दिव्याचा वापर करतात. हे दिवे केवळ सुंदर दिसतात असे नाही, तर त्यांचे धार्मिक महत्त्वसुद्धा आहे. तर ते कसे बघा, आपण कोणते दिवे वापरत असाल तर त्याची स्वच्छता ठेवणे ही आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे आणि ते ठेवलेच पाहिजे. दिवे हे रोज धुवून स्वच्छ केले पाहिजे. म्हणजे सर्वात उत्तम प उपाय म्हणजे गंगाजलाने त्याची शुद्धी करणे होय. जर आपण गंगाजलाने धुतल्याने दिव्याची पवित्रता आणि घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. आणि या सवयी जर अंतर्भूत आपण नेहमी केल्या, आपल्याला जर ती सवय आपण लावून घेतली आपल्या अंगी, वेळोवेळी आपण दिवे स्वच्छ केले तर त्याची पूर्ण शुद्धी होत. घराच्या मंदिरातील घंटीसंबंधी जर घराच्याच मंदिरात सहसा आपल्याला जी आपली घंटी ठेवतो ती शक्यतोवर पितळेचीच असते. पट जो जी पितळेची घंटी असते तिचा आवाज हा सकारात्मक असतो, ऊर्जा वाढवतो तो आवाज आणि जी नकारात्मक शक्ती ऊर्जा असते ती दूर करते. घंटीसाठी आपल्याला कधीही दक्षिण दिशेचा वापर करायचा नाही, कारण तो अशुभ मानला जातो. घंटीसाठी योग्य स्थान म्हणजे पूजास्थळाच्या जवळ किंवा मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आपल्याला ही घंटी ठेवायची आहे आपल्या देवघरामध्ये. गरुडाचे कोरीवकाम असलेले घंटी सर्वात शुभ मानली जाते आणि ती सर्वोत्तम सुद्धा आहे. घरात घंटी आपल्याला किती वेळ वाजली, तर जेव्हा आपण देवाला भोग अर्पण करतो तेव्हा पाच वेळा घंटी वाजवावी, यामुळे देव भोग लवकर स्वीकारतात. आणि पूजेच्या वेळी घंटी जर सतत किंवा फार मोठ्या आवाजात सुद्धा वाजवू नये, ती केवळ तीन वेळा वाजवावी. घंटी नेहमी आपल्याला उजव्या हाताने वाजवायची आहे. तोंड समोरच्या दिशेला आपल्याला आपले असले पाहिजे. घंटी जी आहे ती दक्षिण दिशेत आपल्याला ठेवायची नाही. कोणत्याही पूजेचे सामग्रीसाठी अशुभ असे मानले जाते. मंदिरात जर घंटी ठेवताना आपण जे घंटीचं तोंड आहे ते स्थळाच्या दिशेने असावे. घंटी फक्त सकाळच्या पूजेमध्येच ही आपल्याला वाजवायची असते. संध्याकाळच्या पूजेमध्ये घंटी वाजवणे शुभ मानले जात नाही. या नियमाचे आपण जर जे पालन केले, आपण असे प्रयत्न केले तर आपल्याला त्याचे नक्कीच फायदे होईल, ते आपल्यासाठी फलदायी असेल. तसेच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, जेव्हा आपण प्रवेश करतो तेव्हाच आपण मंदिरातली घंटी वाजवावी. मंदिरातून बाहेर पडताना घंटी वाजवायची गरज नसते. घंटी वाजवल्याने हे दर्शवते की तुम्ही मंदिरात प्रवेश करत आहात आणि तुमची उपस्थिती दर्शवता. एकदा का घंटी वाजवल्याचा अर्थ असा होतो की तुम्ही देवांच्या दरबारात प्रवेश केला आहे. आता तुम्ही त्याची पूजा सुद्धा सुरू करू शकता. जर तुम्ही दोन वेळा घंटी वाजवली तर याचा अर्थ असा होतो की तुमची प्रार्थना किंवा मनातील गोष्ट ही देवासमोर मांडत आहात. तुम्हाला अशा काही गोष्टी ज्या माहिती पाहिजे, ज्या कदाचित आपल्याला कोणी सांगत नाही किंवा आपण त्या ऐकतसुद्धा नाही, त्या त्या कोणत्या आहेत तर त्या बघा. आपण काय करतो, देवघराच्या संबंधित सुद्धा आपल्या समजा जे काही नियम आहेत ते सुद्धा आपण पाळले गेले पाहिजे. पूजेच्या वेळी आपल्याला आपलं जे तोंड असतं ते आपलं पूर्व दिशेलाच असलं पाहिजे. ही दिशा शुभ मानली जाते. यामुळे जे वातावरण आपलं आहे आजूबाजूचे ते सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तसेच पश्चिम दिशेकडे तोंड करून पूजा करता येते, पण पूर्व दिशेला बसणे सर्वात लाभदायक ठरते. ज्या घरच्या पायऱ्याच्या जवळ पूजा किंवा मंदिर बांधणे शुभ मानले जात नाही, यामुळे पूजास्थळी नकारात्मक ऊर्जा ही निर्माण होऊ शकते. जे देवघरातील किंवा मंदिरातील देवा देवाचे जे आपले आसन असते ते नेहमी उंच असले पाहिजे. म्हणजेच ज्या ठिकाणी आपण पूजा करणारा ब बसत असतो त्या जागेपेक्षा देवाचे आसन किमान हे दहा उंच इंच कमीत कमी उंच असावे. देवीच्या मूर्तीची स्थापना जमिनीवर कधीही करू नये, कारण हे शुभ मानले जात नाही. त्यामुळे देवांचे जे आसन उंच ठेवा, जेणेकरून पूजास्थळी सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. तसेच पूजेच्या वेळी नेहमी आपल्याला गालिचा किंवा चटईवरच बसावे, नेहमी आसन घ्यावे, त्याने आपल्याला सुखदायक असतेच, पण यामुळे आपण जी पूजा करताना एकाग्रता आणि श्रद्धाही आपली वाढत जाते. फक्त आपल्याला छोट्या आसनावर बसून आपण पूजा करू शकतो, पण सुनिश्चित की तुमचे आसन देवाच्या आसनापेक्षा कधीही उंच नसावे. यामुळे आपली दी देवावरील श्रद्धा आणि अनादर हा व्यक्त होतो.
तसेच पूजा घरात कधीही कोमेजलेले किंवा वाळलेले फूल आपल्याला ठेवायचे नाही. असे फूल पूजेसाठी हे अशुभ मानले जाते. नेहमी ताजे आणि नवीन उमललेले फुलंच आपल्याला पूजेमध्ये वापरावे. जेव्हा पूजा किंवा घरातील फुले हे कोमेजतात, काळी पडतात, तेव्हा ती फुले मातीत किंवा आपल्याला एखाद्या झाडाखाली ते टाकायचे, जेणेकरून ती पायदळीसुद्धा येणार नाहीत. एका ठिकाणी एका बाजूला टाकायची. तसेच तुम्ही ज्या खोलीत झोपता त्या खोलीमध्ये सुद्धा आपल्याला जे देवघर आहे, ते मंदिर आहे, ते आपल्याला ठेवायचे नाही, तेही शुभ मानले जात नाही. झोपण्याच्या खोलीत मंदिर बांधण्याऐवजी पर्याय नसेल तर तुम्ही ते रात्री झाकून ठेवावे. तुम्ही मंदिराजवळ पडदाही लावू शकता. जर आपण या नियमांचे समजा पालन करण्याचा प्रयत्न केला तर आपल्या घरामध्ये नक्की शांतता, सुख समृद्धी नांदेल. पूजेमध्ये जी एकाग्रता आहे ती वाढेल. देवदेवतांची पूजेची जी काळे कपडे परिधान कधीही करू नये. देवपूजा करताना आपल्याला नेहमी काळे कपडे सोडून दुसरे जे कलर असतील तेच आपण पूजेसाठी वापरावे, जे पूजेच्या आपल्याला ऊर्जा प्रभावित करू शकतात. त्यामुळे नेहमी शुभ आणि हलक्या रंगाचे कपडे आपण परिधान करायला पाहिजे. मन शांत आणि सकारात्मक आपले राहण्याला मदत होते. घरच्या पूजा मंदिरात जर योग्य नसलेल्या काही वस्तूबद्दल वस्तू असतील तर त्या कोण त्या कोणत्या वस्तू आहेत तर बघा, घराच्या पूजा मंदिरात एकाच देवीचे देवतांच्या एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो असतील तर ते आपल्याला देवाऱ्यामध्ये ठेवायचे नाही. यामुळे ऊर्जा संतुलित बिघडू शकते आणि पूजेचा परिणाम देखील कमी होऊ शकतो. फक्त एक मूर्ती किंवा फोटो आपल्याला देव्हाऱ्यामध्ये ठेवायचे, जेणेकरून भगवंताची ऊर्जा ही योग्य प्रकारे तुमच्यापर्यंत ती पोहोचेल. तसेच जे शिवलिंगाच्या पूजेसंदर्भात काही महत्त्वाचे जे नियम असतात, घरात शिवलिंग ठेवणे अत्यंत पवित्र मानले जाते, पण त्यासाठी योग्य दिशा आणि पद्धत पाळणे आवश्यक आहे. शिवलिंग नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावे, जेणेकरून त्याची पूजा योग्य परिणाम आपल्याला मिळेल आणि शिवलिंग गर्दीच्या किंवा अस्वच्छ ठिकाणी ठेवू नये. तसेच आपल्या देवघरामध्ये आपल्याला देवांच्या ज्या तुटलेल्या मूर्ती ठे ठेवायच्या नाहीत. पूजेच्या ठिकाणी ठेवलेल्या मूर्ती किंवा फोटो नेहमी सुस्थित असल्या पाहिजे. जर एखादी मूर्ती किंवा फोटो हा तुटलेला असेल किंवा पूजेच्या स्थानावरून काढून टाका. तुटलेली मूर्ती देवाच्या पवित्रेला बाधा बाधा आणत असते आणि पूजास्थानातील ऊर्जा ही प्रभावित होऊ शकते. त्यामुळे ज्या अशा मूर्त्या आहेत त्या योग्य प्रमा योग्य प्रकारे आपल्याला ज्या विसर्जित करायच्या असतात, जेणेकरून घरात सकारात्मक ऊर्जा राहील. आणि हो, पूजास्थळी शंख, गोमती चक्र एका पात्रात पाणी ठेवणे शुभ मानले जाते. शंख म्हणजे भगवानाच्या आशीर्वादांचा ध्वनी, तसेच गोमती चक्र घरात समृद्धी आणते.
पाणी तर हे घरातील ऊर्जा ठेवते. या पाण्याला नियमित बदलत राहिले पाहिजे आणि शंख गोम ते गोमती चक्र आपल्याला स्वच्छ ठेवले पाहिजे. पूजास्थळी नेहमी स्वच्छ आणि पवित्र स्वच्छता ही राखली गेली पाहिजे. अस्वच्छता ठेवली नाही पाहिजे, कारण की अस्वच्छता जर ठेवली तर नकारात्मक शक्ती ही जास्त पूजास्थळी वास करील. त्यासाठी स्वच्छता ठेवा, म्हणजे जेणेकरून सकारात्मक वातावरण हे आपल्या घरामध्ये नेहमी निर्माण होत राहील. पूजास्थळ व्यवस्थित आणि सुंदर ठेवल्यास गेले पाहिजे आणि तसेच पूजास्थळ योग्य ठिकाणी असले पाहिजे. घराच्या उत्तर पूर्व दिशेत पूजास्थळ जे पूजास्थान आहे ते ठेवणे सर्वात शुभ मानले जाते. तसेच ही आपण पूजेचा आपला जो प्रभाव आहे तो वाढतो या या नियमांमुळे. पूजास्थळ आपल्या कधीही हे बेडरूमजवळ किंवा स्वयंपाकघराच्या जवळही ठेवू नये, कारण अशा ठिकाणी नकारात्मक ऊर्जासुद्धा असू शकते. पूजास्थळाच्या आजूबाजूचे वातावरण स्वच्छ आणि शांत असावे, जेणेकरून पूजा आणि ध्यान यामध्ये कोणताही व्यत्यय येत नाही. आपण आपण देवासमोर जो दिवा लावतो त्याचे महत्त्व बघा. दीपक लावणे अतिशय शुभ मानले जाते, पण तो आपण योग्य प्रकारे लावणे सुद्धा आवश्यक आहे. जो देवासमोर दिवा लावतो त्यामुळे आपल्यावर देवाची कृपा होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आपल्याला दि जो आपण दिवा लावतो देवांच्या मूर्ती शेजारी आपल्याला ठेवा, त्यामुळे काय होईल, प्रकाश हा शुभ आणि पवित्र राहतो. खंडित दिवा कधीही लावू नये, कारण यामुळे पूजा अशुद्ध होऊ शकते. एकाच वेळी दोन दीपक एकत्र सुद्धा पेटवायचे नसतात, कारण यामुळे जी ऊर्जा असंतुलित होऊ शकते. तेल आणि तुपाचा दीपक सुद्धा एकत्र लावू नये, कारण दोन्हीची ऊर्जा ही वेगवेगळी असते आणि यामुळे पूजेचा प्रभाव कमी होऊ शकतो. वास्तुशास्त्रानुसार तुपाचा दिवा डावीकडे आणि तेलाचा दिवा हा उजवीकडे ठेवावा, हे मी आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेले आहे. आपण जर हे नियम पाळण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच सकारात्मक ऊर्जा नेहमी राहील, आपल्या घरात शुभ परिणाम असे नक्कीच होतील. तसेच दिवा कधीही पश्चिम दिशेला आपल्याला ठेवायचा नाही. पश्चिम दिशा ही नकारात्मक ऊर्जेची दिशा मानली जाते आणि तिथे जर दिवा आपण ठेवल्यास पूजेचा प्रभाव कमी होऊ शकतो. दिवा हा उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवणे हे सर्वोत्तम आहे. पूजेमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात आणि पूजेला फलदायी आपल्या बनवत असतात. दिवा लावताना त्याची वात पूर्व किंवा उत्तर दिशेला असावी. या दिशांना सकारात्मक ऊर्जा निर्माण करणाऱ्या दिशासुद्धा मानले जातात.
पूजेमध्ये जर आपल्याला तुपाच्या दिवामध्ये कापसाची वात आणि तेलाच्या दिवामध्ये लाल जी वात असते, लाल मोलीची वात असते, ती शुभ मानली जाते. रुईच्या वातीमुळे दिवाचा प्रकाश स्थिर आणि स्वच्छ राहतो, तर लाल मोलीच्या वातीमुळे वातावरण सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आपल्या आजूबाजूला. जर आपल्या नवरात्र उत्सवामध्ये देवी दुर्गादेवी आणि लक्ष्मी पूजेमध्ये गोल वात असलेले दिवा आपण पेटवू नये, असे केल्यास पूजेवर प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. नवरात्रामध्ये विशेष तर पूजेच्या वेळी दिवाचा आकार आणि वात ही योग्य प्रकारेच निवडावी, जेणेकरून आपल्याला देवीचे आशीर्वाद लाभतील आणि त्यांची कृपाही आपल्यावर होईल. तुपाचा दिवा हा जो आपण लावतो तो पेटल्यानंतर लगेच तेलाचा दिवा हा आपल्याला पेटवायचा नाही. दोन्ही दिव्यांच्या दरम्यान आपल्याला हे काही अंतर ठेवावे, जेणेकरून वातावरण शुद्धता आणि संतुलित राहील. जे पूजेमध्ये दिवा लावण्याचा योग्य वेळी आणि योग्य पद्धतीचा आपण पालन केले पाहिजे, त्याचासुद्धा आपल्यावर आपल्यासाठी खूप फायदेशीर असते. दिवा आपण जेव्हा लावतो तेव्हा भगवान हे जागृत होत असतात. म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी पूजेदरम्यान दिवा हा प्रज्वलित केलाच पाहिजे. यावेळी दिवा लावणारे सकाळ आणि संध्याकाळी दिवा लावण्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तर वाढतेच आणि पूजेसाठी हे दोन्ही वेळ सर्वोत्तम असते. दिवा लावताना आपल्याला धार्मिक महत्त्व तर आहेच, पण त्याचे वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा विशेष स्थान आहे. दिवा लावल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि चक्र संतुलित राहतात. तो नकारात्मक दूर करतो आणि वातावरण हे शुद्ध होते. आपण जो दिवा लावतो त्याच्या प्रकाशामुळे फक्त घराची ऊर्जाच बदलत नाही, तर मानसिक शांतीसुद्धा माणसाला लाभते. म्हणूनच पूजेमध्ये दिवा लावताना सर्व नियमाचे पालन आपल्याकडून जेवढे होईल तेवढे आपण केलेच पाहिजे. जीवनात आपल्याला देवीची कृपा राहिली पाहिजे, घरात सदैव सकारात्मक संचार आपला झाला पाहिजे. यासाठी आपण या सर्व जर नियमाचे पालन करण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला नक्कीच हळूहळू या सर्व गोष्टींची सवय होईल आणि आपल्या घरामध्ये सुद्धा वातावरण हे सकारात्मक बनत राहील. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये जी मी माहिती सांगितली ती कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, कमेंटमध्ये मला श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामी समर्थ गुरुमाऊलींची सगळ्यांवर कृपा राहो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.